साहेब जिजाऊ यांचा जन्म सिंदखेड राजा या ठिकाणी झाला. लखुजीराव जाधवांच्या कन्या, जाधव घराण्याची मुलगी ही भोसले घराण्याची सून होते आणि एक स्वप्न उराशी बाळगते की माझं मराठी माणसाचं स्वतःचं राज्य निर्माण व्हावं. आणि हा संकल्प या माऊलीने घेतला नसता तर शिवराय घडले नसते. कुठल्याही व्यक्तीच्या जडणघडणीमध्ये त्याच्या आईवडिलांचा खूप मोलाचा वाटा होता किंवा असतोच. शहाजीराजे यांची प्रेरणा आणि मासाहेबांचे संस्कार या बळावरच छत्रपती शिवाजी महाराज घडू शकले, यात कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही. महाराजांनी शिवरायांना सर्व प्रकारचे धडे दिले, मग त्याच्यात युद्धनीतीचे धडे असतील, धर्मशास्त्राचे धडे असतील, लोकांना कशा पद्धतीने सांभाळावं या सर्व संस्कारांची बीजारोपण ही मासाहेबांनी केली. छत्रपती शिवरायांच्या सर्व लढाया आणि त्यामधलं असलेलं नियोजन, शिवरायांचा आदर्श आजपर्यंत जो उभा केला गेला तर महाराज कुठेतरी हे मुस्लिमांचे विरोधक होते असं दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न झाला, पण तो धादांत खोटा आहे आणि त्याचे उदाहरणं अनेक आपल्याला पाहायला मिळतात. अफजल खानाच्या भेटीदरम्यान ज्यावेळेस महाराज गेले त्यावेळेस त्यांना वाघनखे बनवून देणारा व्यक्ती हा रुस्तमे जमान नावाचा एक मुस्लिम व्यक्ती होता. एवढंच नव्हे तर आज शिवराय कसे ते दिसतात कसे हे जे आपल्याला माहिती मिळालेली आहे, तर मीर मोहम्मद नावाच्या चित्रकाराने शिवरायांचं ओरिजिनल चित्र काढलं आणि ते काढलेलं होतं म्हणून शिवराय ते आपल्याला समजू शकले की ते कसे. अफजल खानाच्या भेटीदरम्यान ज्यावेळेस मसलत सुरू होती, आपल्याला अगदी सोपं वाटतं की महाराजांनी अफजल खानाला मारलं, पण याच्या मागे एक वर्षाचं नियोजन होतं हे आपल्याला लक्षात येत नाही. ज्यावेळेस महाराजांना सांगत होते सर्व मावळे की वा तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही जाऊ नका, दुसरा कोणीतरी सामोरं जाईल, त्यावेळेस मासाहेबांनी सांगितलं की माझा शिवबा या लढाईत गेलेला असताना धारातीर्थी पडला तरी मला काही फरक पडणार नाही, मी बाल संभाजी राजेंना गादीवर बसवेल आणि हे स्वराज्य चालवेल. अशी माऊली शिवरायांच्या मागे उभी होती म्हणून शिवराय घडले. दुसरे आपल्या आज ज्यांचं प्रतिमा पूजन केलं, युगपुरुष स्वामी विवेकानंद, ज्यांनी धर्माची निकोप व्याख्या सांगितली, धर्म म्हणजे काय हे त्यांनी सांगितलं. शिकागोची परिषद आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्या ठिकाणी "All here my brothers and sisters", माझे सर्व बंधू आणि भगिनींनो असं म्हणण्याचं धाडस करणारा व्यक्ती म्हणजे स्वामी विवेकानंद. चारित्र्य काय असतं हे सांगणारा व्यक्ती म्हणजे स्वामी विवेकानंद. युवक कसा असावा हे सांगणारा व्यक्ती म्हणजे स्वामी विवेकानंद. युवकांच्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी एवढंच सांगेल की मी प्रत्येक वादळ पेलीन, मला आत्मविश्वास आहे. माझ्या पायाशी जमीन, पाठीशी आकाश आहे. पाय जमिनीत रोवून मी सह्याद्रीसारखा ताठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, आज तुमची माझ्याशी गाठ आहे, आज तुमची माझ्याशी गाठ आहे.
जोपर्यंत इथल्या युवकाचं मन आणि मनगट मजबूत होणार नाही, तोपर्यंत हा देश एक सक्षम राष्ट्र आणि महासत्ता घडूच शकत नाही. अशी आदर्श प्रेरणा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते स्वामी विवेकानंदांनी केलं. मी मासाहेब राष्ट्रमाता जिजाऊंना व युगपुरुष स्वामी विवेकानंदांना विनम्र अभिवादन करतो आणि यानंतर मी विनंती करतो 10वीच्या वर्ग शिक्षिका आदरणीय भारती मॅडमांना की त्यांनी दोन शब्द बोलावे.